हाय हॅलो नमस्कार, मी आहे केतकी आणि तुम्ही बघताय केसवाढीसाठी आणि केस कमीत कमी गळावी यासाठी मी मस्त असं तेल बनवलेलं आहे. तेच तेल कसं बनवले, किती दिवस हे टिकतं, तेच सगळं माहिती तुमच्यासोबत मी आता शेअर करते. तर सगळ्यात आधी मी इथे घेतलेली आहे जास्वंदाची फुलं, जास्वंदाची पानं, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोरफड. मी हे तेल बनवताना लोखंडी कढईत बनवणार आहे. माझ्याकडे लोखंडी कढई आहे तर ती म्हणलं मी त्याच कढईत बनवावे. लोखंडी कढईत बनवल्याने ह्याच्यात गुणधर्म जास्ती वाढतात. या आहेत मेथ्या. मेथ्यासुद्धा मी आपले पोहे खायच्या चमच्याने चार चमचे घेतलेले आहेत. बारीक वाटीच्या मापाने सांगते एक वाटी. खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे, दोनशे ग्रामची बाटली आहे. मी सगळं तेल वापरणार आहे. तर इकडं पहिल्यांदा थोडं बारीक गॅसवरच लोखंडी कढई गरम करायला ठेवली, कारण लोखंडी कढई पटकन गरम होते आणि आपल्याला काय कडक गरम करायची नाही आहे. तरी तर बऱ्यापैकी गरम झालं. त्यात नंतर मी सगळं तेल टाकून घेतलं. तरी तुम्ही बघू शकता माझा तेलाचा अंदाज थोडा चुकलेला आहे, तेल जरा जास्तीच गरम झालेले, पण मी इथं काही करपून दिलेलं नाही आहे, कारण माझा गॅस पूर्ण मी बारीक करून ठेवलेला होता. त्यामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या, जास्वंदाची फुलं, पानं, कढीपत्ता, कोरफड आणि मेथीदाणे हे सगळं छान टाकून मिक्स करतीये. हे सगळं मंद आचेवर आपल्याला भाजायचं आहे. भाजायचं म्हणजे काय, तर शिजूनच द्यायचं आहे. तर ह्या तेलाचा फायदा असा की हे तेल लावल्यानंतर कमीत कमी केस गळती होते, म्हणजे नाहीतच जमा इतकी केस गळती एका वापरापासून तुम्हाला जाणवायला सुरुवात होणार आहे. तर मला एक बाळ आहे, म्हणजे माझी मुलगी आत्ता दोन अडीच वर्षाची आहे, मी वापरते. तुम्हाला माझे केससुद्धा दाखवते किती आहे. मला डिलिव्हरीच्या नंतरसुद्धा इतका त्रास झाला नाही केस गळतीचा, कारण मी हे तेल कंटिन्यू वापरते. तर हा चांगला अनुभवसुद्धा आलेला आहे मला केसांचा, की तेल लावल्यानंतरसुद्धा किंवा तेल न लावता जर एक दिवस मी केस धुतली तर त्याचाही परिणाम लगेच होतो. तर हे सगळं शिजते. त्यानंतर मी टाकलं जवस, ज्याला अळशीची बी सुद्धा म्हणतात, तर हे सुद्धा चार चमचे आहे. त्यानंतर लगेच सात ते आठ लवंग टाकलेले आहेत आणि हे आहे रोजमेरी. रोजमेरी आणि कढीपत्ता, मेथ्या या आपल्याला केस स्ट्रॉंग व्हायला मदत होती आणि याने आपली केस गळती खूप कमी होती. बाकीचे सगळ्याच गोष्टी आहेत त्याचा काही ना काही गुणधर्म आहेच, पण ह्या तीन गोष्टी स्पेशल जास्ती काम करतात. तर हे सगळं टाकल्यानंतर कलर बदलेपर्यंत छान मिक्स करत राहायचंय.
इथे तुम्ही बघू शकताय कलर चांगला व्यवस्थित बदललेला आहे, पण हे काहीच करपलेलं नाही, ह्याची आपण व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. ते सगळं झाल्यानंतर एक रात्रभर त्या कढईत तसंच सगळं ठेवल्यानंतर हे सगळं मी गाळून काचेच्या बरणीमध्ये भरून घेतलं. जेव्हा कधी आपल्याला हे तेल लावायचं तेव्हा असं भांड्यामध्ये पाणी कोमट करायचं, त्यामध्ये ही काचेची बरणी बॉटल जे काय असेल ते ठेवायचं. थोडं कोमट झालं की आपल्या डोक्याला लावायचं. आता ह्यात बघू शकताय मी ही केस धुतल्यानंतर सिरम लावते, त्याच्या आदल्या रात्री मी हे तेल लावून छान मालिश केली होती. तर माझ्या केसांबाबतीतच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, केसांची कशी काळजी घेतली जाते किंवा कशी काळजी घ्यावी जेणेकरून आपल्या केसांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो ह्याचासुद्धा लवकरच एक मोठा व्हिडिओ बनवणार आहे. आणि माझ्या चॅनलवर mini vlogs, daily vlogs, recipes, बाळांच्या छान छान आणि सोप्या रेसिपीज या सगळ्या रिलेटेड व्हिडिओ असतात. जर तुम्हाला कुठल्याही व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, माझं इन्स्टा I डीसुद्धा आहे आणि फेसबुक पेजसुद्धा आहे, तर त्याही दोन ठिकाणी मला फॉलो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.